नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, Guru Pournima विशेष स्वामींना गुरुपद अर्पण कसे करावे, घरीच ही प्रक्रिया, ही क्रिया करून, हा संकल्प बोलून आपण स्वामींचे शिष्य बनू शकतो, स्वामींना गुरुपद अर्पण करू शकतो. तर ज्यांनाही गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना गुरुपद अर्पण करायचं असेल, स्वामींचे शिष्य व्हायचे असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असू शकतो, कारण यापेक्षा सोपा व्हिडिओ आणि सोपी माहिती तुम्हाला कोणीही सांगितली नसेल. मित्रांनो, 10 जुलै गुरुवारच्या दिवशी Guru Pournima आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमचे मन, बुद्धी आणि अहंकार सर्वस्वी स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करा. स्वामी हे तुमचे सद्गुरू आहेत, तुमचे मार्गदर्शक आहेत, उद्धारक आहेत आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही त्यांना गुरु म्हणून मान्य करून त्यांचे गुरुपद अर्पण करत आहात, अशी तुमच्या मनात श्रद्धा ठेवा. मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठा, अंघोळ वगैरे करा. त्यानंतर देवघरातील जागा स्वच्छ करून स्वामीचा फोटो, स्वामीची मूर्ती एका पाटावर किंवा चौरंगावर, आसनावर ठेवा. समोर चटई किंवा पाट ठेवून एका फुलांचे आसन घाला. दिवा लावा, अगरबत्ती प्रज्वलित करा, हळद कुंकू फूल हार नैवेद्य तयार करा. स्वामींना अष्टगंध लावा, हिना अत्तर लावा आणि त्यानंतर संकल्प घ्यायचा आहे. दोन्ही हात जोडायचे आणि बोलायचं, ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. आजच्या या पवित्र Guru Pournima दिवशी मी, तुमचे जेही नाव असेल ते बोलायचं, मी संपूर्ण श्रद्धा व भक्तिभावाने श्री अक्कलकोट निवासीन Shree Swami Samarth यांना माझे सद्गुरू म्हणून स्वीकारतो व त्यांना गुरुपद अर्पण करतो. मला सद्बुद्धी, भक्ती आणि सेवाभाव लाभावा हीच स्वामीचरणी प्रार्थना. त्यानंतर आपल्याला स्वामींच्या पायांची पूजा, पाद्यपूजा करायचा आहे. तर फुलं, हळद, कुंकू स्वामींच्या पायावर अर्पण करा आणि हात जोडून बोला, हे स्वामी, हे सद्गुरू, तुमच्या चरणकमळातच माझा उद्धार आहे. या पायामध्येच मला शांती, समाधान आणि मोक्षाचे दार आहे. माझ्या पापांचा नाश करा आणि भक्तीचा मार्ग दाखवा. त्यानंतर गुरुपद अर्पण करण्याचे वाक्य तुम्हाला बोलायचं आहे, ते म्हणजे Swami Samarth, आज मी तुमचे गुरुपद स्वीकारून तुमचा शिष्य होतो. माझे जीवन, माझे कर्म, माझे विचार सर्व तुमच्या चरणी अर्पण करतो. आतापासून माझा खरा गुरु म्हणजे तुम्हीच. तुमच्याशिवाय दुसरा कोण गुरु होऊ शकत नाही. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्ही माझे सद्गुरू. मला नेहमी योग्य मार्गावर चालण्याची ताकद द्या.
हे सगळं झाल्यानंतर तुम्ही स्वामी समर्थांचा तारक मंत्र बोलायचा आहे 11 वेळेस आणि पुन्हा एक माळ ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर 3 वेळेस गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवै नमः हे 3 वेळेस बोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ऐच्छिक जी प्रार्थना असेल, ऐच्छिक जी तुमची सेवा असेल ती तुम्ही जी रोज करू शकत असाल, जसं स्वामीचरित्र, गुरुचरित्र, कोणतं स्तोत्र, ते तुम्ही ऐच्छिक तुमच्या मनापासून करायचं आहे. त्यानंतर स्वामींना नैवेद्य अर्पण करायचा. स्वामींचा नैवेद्य, प्रिय नैवेद्य म्हणजे बेसनाचे लाडू, पुरणपोळी, खीर, आमरस असा नैवेद्य तुम्ही स्वामींना अर्पण करायचा. नैवेद्य अर्पण करताना प्रार्थना करायची, हे स्वामी, मी हा नैवेद्य अर्पण करीत आहे, हे माझ्या भक्तीचे प्रतीक आहे, याचा स्वीकार करा आणि माझ्या जीवनात कृपा वर्षाव करा. त्यानंतर स्वामी समर्थांची पारंपरिक आरती तुम्ही करायची आहे. ओम जय जय Swami Samarth असा मंत्र जय जयकार करायचा आहे. आणि त्यानंतर हात जोडून पुन्हा शेवटी स्वामींची प्रार्थना बोलायची. स्वामींची प्रार्थना म्हणजे, स्वामी, तुमच्या चरणाशिवाय माझं जीवन अधुरं आहे. मी तुम्हाला माझा गुरु मानतो. सदैव सर्वत्र सर्व काळ माझ्या दोषांचा नाश करून मला सच्चा भक्तीचा, शांतीचा आणि विवेकाचा मार्ग दाखवा. माझ्या कुटुंब, जीवन आणि मन यावर तुमची कृपा छाया राहो. जय जय रघुवीर समर्थ. ओम Shree Swami Samarth. यानंतर सर्व पूजा झाल्यावर सर्व कुटुंबियांना नैवेद्याचा प्रसाद वाटा आणि अंततः मनात शांतता, समाधान आणि कृतज्ञतेची भावना ठेवा. शेवटी तुम्ही गुरुकृपा ही ईश कृपा, सद्गुरू चरणीच मोक्षद्वार, स्वामी समर्थांचे चरण म्हणजे अखंड शांती, अखंड आधार आहे असं मानून त्या दिवसापासून स्वामींचे शिष्य तुम्ही झाले असं तुम्ही मानायचं आहे. आणि तुमचे या जगात कोणी गुरु असेल तर ते स्वामी आहेत हेच मानायचं आहे आणि सर्व नियमांचे पालन करायचे. गुरु पद अर्पण केले आणि त्यांचे शिष्य झाले म्हणजे तुम्हाला काही गोष्टींचे पालन करावे लागेल. ते म्हणजे मांसाहार बंद, अजिबात मांसाहार करायचा नाही. व्यसन बंद, अजिबात व्यसन करायचं नाही. वाईट विचार नाही करायचे, वाईट संगतीत नाही राहायचं, कोणाबद्दल दोष ठेवायचा नाही, राग करायचा नाही, घरात शांतता, नेहमी चांगले विचार, सद्गुरूंचे स्वामींचे विचार आणि नेहमी आदरभाव, दुसऱ्यांची मदत करण्याचा भाव आपल्या मनात असायला पाहिजे. हे सगळं केल्याने स्वामी प्रसन्न होतात. आणि काहीच जमलं नाही तर रोज एक सकाळी एक माळ स्वामींचा जप करायचा, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, बस एवढं सगळं करा, नक्की स्वामी प्रसन्न होतील. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी 10 जुलैच्या दिवशी हा व्हिडिओ लावा आणि Gurupad Arpan करा. धन्यवाद. Shree Swami Samarth. तुम्हीही स्वामींचे भक्त, स्वामींचे शिष्य असाल, स्वामींना गुरु मानत असाल तर कमेंट्समध्ये फक्त Shree Swami Samarth लिहा. Guru Pournima निमित्त स्वामी तुमच्या इच्छा पूर्ण करतील. धन्यवाद.